शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता केळीच्या बागेमध्ये आलेलो आहे. पावसाळी वातावरण आहे, ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश कमी आहे. जिथे केळीच्या बागेमध्ये आता मॅच झालेले पानं, निसवण झालेली आहे, निसवण होते, अशा ठिकाणी आपल्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम केळीमधला करपा किंवा sigatoka ही लक्षणं आता दिसत असतील. अशी लक्षणं जर दिसत असेल तर सगळ्यात उत्तम पर्याय पहिला की ती पानं काढून 4-5 ओळीनंतर एका ठिकाणी टाकणे, त्याच्यावर बुरशीनाशकाची फवारणी करणे, हा पहिला सगळ्यात बेस्ट पर्याय. दुसरा पर्याय, खालची पानं परत खराब होतील यासाठी इथून म्हणजे जमिनीपासून हा खालचा जेवढा पोर्शन आपल्याला दिसतो या ठिकाणी ब्ल्यू कॉपर पंपाला 50 ग्राम किंवा कुप्रोफिक्स पंपाला 50 ग्राम, त्याच्यामध्ये स्टिकर, जर निस्वन चालू असेल तर एखादं साधं कीटकनाशक सुपर कॉन्फिडर घेतलं तरी चालेल, 8 ते 10 मिली अशी फवारणी करा. फवारणी करताना जमिनीपासून वरपर्यंत फवारणी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून sigatoka त्या ठिकाणी नियंत्रित राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.